मित्रांनो, एक मिळकत तीन सख्या भावांची आहे. उतार्यावर तशी तीन भावांची नोंद आहे. त्यातल्या एका भावाने स्वतःचा जो हिस्सा आहे तो एका त्रयस्थ व्यक्तीला विक्री केला आणि त्यामध्ये त्या खरेदी खतामध्ये त्यांनी त्यांच्या हिस्स्याच्या चतुर्सीमासुद्धा नमूद केल्या की माझ्या हिस्स्याची मिळकत अमुक अमुक दिशेला आहे आणि त्यांनी तसं खरेदी खत नोंदवून दिलं आणि त्या खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदसुद्धा झाली. आता अशा प्रसंगामध्ये जे दुसरे दोन भाऊ आहेत तर त्यांच्यापुढं काय पर्याय आहेत? मिळकतीचं तर वाटप झालेलं नाही, मिळकतीच्या तर दिशा ठरलेल्या नाहीत आणि तरीसुद्धा दिशा टाकून एका भावाने एका त्रयस्थ व्यक्तीला खरेदी खत दिलं आहे. मित्रांनो, जर का एखादी मिळकत समायिकात असेल, त्या मिळकतीवर एकापेक्षा अनेक लोकांची नावे असतील आणि त्या मिळकतीचं अद्याप वाटप झालेलं नसेल कायदेशीररित्या, either by way of register partition म्हणजे रजिस्टर पार्टिशनद्वारे, माननीय न्यायालयाद्वारे किंवा शेतजमीन असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे जर वाटप झालेलं नसेल आणि एखाद्या भावाने किंवा एखाद्या सहहिस्सेदाराने जरी ती मिळकत त्रयस्थ व्यक्तीला चतुर्सीमेसह स्वतःचा हिस्सा जरी विकला तरी खरेदी घेणाऱ्याला त्या चतुर्सीमेतील मिळकत मिळू शकत नाही, कारण त्या दस्ताला इतर दोन भावांची संमती नसते. आणि जरी दस्तामध्ये चतुर्सीमा लिहिल्या, दस्तामध्ये दिशा लिहिल्या तरीसुद्धा त्या पर्टिक्युलर दिशेची, त्या पर्टिक्युलर चतुर्सीमेतील मिळकतीचा तो खरेदीदार मालक होऊ शकत नाही. मग आता खरेदीदार, नेमकं खरेदीदाराचं स्टेटस काय अशा प्रकरणामध्ये? तर खरेदीदार यांना फक्त त्या हिश्श्याची मालकी मिळते आणि त्यांना कब्जा मिळण्यासाठी वाटपाचा दावा दाखल करावा लागतो, कारण त्या मिळकतीचं वाटप झालेलं नसतं. आणि वाटपाच्या दाव्यामध्ये जेव्हा आदेश होतात, हुकुमनामा होतो आणि जर का शेतजमीन असेल तर दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत वाटप केलं जातं. जर घरजागा असेल तर माननीय कोर्ट कमिशनर म्हणून वकिलांची नेमणूक केली जाते किंवा सिटी सर्वेचे जे अधिकारी असतात त्यांची कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक केली जाते आणि त्यांच्याद्वारे वाटप करून दिलं जातं. आणि त्या वाटपामध्ये त्या खरेदीदाराचं लोकेशन म्हणजे ठिकाण जे आहे, हिस्सा नेमका कोणत्या बाजूला आहे तो फिक्स होतो. म्हणजे केवळ खरेदी खतामध्ये चतुर्सीमा दिल्या, अविभक्त मिळकत असताना, वाटप झालेलं नसताना चतुर्सीमा दिल्या, दिशा दिल्या म्हणजे खरेदीदाराला त्या पर्टिक्युलर दिशेची मिळकत कब्जे वहिवाटीस मिळाली किंवा ती मालकी हक्काने मिळाली असं म्हणता येणार नाही. त्या क्षेत्राची मालकी मिळू शकेल, परंतु त्या दिशेचे जे कब्जा आहे तो मिळू शकणार नाही.
त्यांचा कब्जा हा सुद्धा अविभक्त म्हणूनच मानला जाईल आणि त्या खरेदीदारापुढं वाटपाचा एकमेव जो आहे तो पर्याय राहील की त्यांना वाटपाचा दावा दाखल करून जो त्यांनी ज्या सहिस्सेदाराचा हिस्सा घेतलेला आहे तो हिस्सा त्यांना वाटप करून स्वतंत्र अलग करून मागावा लागेल. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओच्या खाली आपल्याला कलरचं हाईप नावाचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्रोफाईल आणि पेजेसना फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.